विट्यात जबर टकरीत वृद्ध ठार. विटा कराड रस्त्यावर मॉर्निंग वॉकला गेलेल्या रामचंद्र परमनाथ म्हेत्रे वय वर्ष 60 यांना मोटारीने पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात त्यांचा मृत्यू झालाय. याबाबत स्वप्नील रामचंद्र म्हेत्रे यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विटा येथील विवेकानंद नगरमध्ये राहणारे स्वप्नील म्हेत्रे हे आपल्या वडील रामचंद्र म्हेत्रे यांच्याबरोबर नेहमीप्रमाणे विटा कराड रस्त्यावर मॉर्निंग वॉकला गेले असता सकाळी 6:30च्या दरम्यान एका चारचाकी गाडी क्रमांक MH 12 RY 3100च्या वाहन चालकाने पाठीमागून भरधाव वेगाने येत रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून काही समजाच्या आत रामचंद्र यांना जोरदार धडक दिली. यामध्ये त्यांच्या डोक्यास पाठीमागच्या आणि पुढच्या बाजूला मोठा मार लागला. यानंतर त्यांना तात्काळ येथील खासगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे शहरातून हळहळ व्यक्त केली जात आहे.